दरम्यान Mumbai त होणाऱ्या जनसन्मान यात्रेची तयारी कुठपर्यंत आली आहे याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघात आज राष्ट्रवादी अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा निघणार आहे आणि या यात्रेनंतर दुपारी 3 वाजता खेरवाडी येथे अजित पवार गटाची जाहीर सभा पार पडणार आहे. आपण त्याच ठिकाणी सध्या उपस्थित आहोत आणि आपण बघितलं तर याच मंचावरून आज अजित पवार आणि त्यांच्यासोबत उपस्थित महत्त्वाचे नेते आहेत या ठिकाणी वांद्रे पूर्व इथे राहणाऱ्या लोकांना संबोधित करतील. सध्या आपण बघू शकतो या मंचावरती जो पोस्टर लावण्यात आलेला आहे त्या पोस्टरवर बाबा सिद्दीकी जे माजी मंत्री आहेत ते काँग्रेसमधून अजित पवार गटामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला होता, त्यांचा फोटो आहे. त्याचसोबत एक महत्त्वाचं म्हणजे झिशान सिद्दीकी यांचा सुद्धा फोटो आपल्याला या पोस्टरवरती बघायला मिळत आहे. झिशान सिद्दीकी हे सध्या काँग्रेसचे विद्यमान खासदार आहेत वांद्रे पूर्व या मतदारसंघातून आणि त्यांचाच पोस्टर आपण या बघतोय की या मंचावरती लावण्यात आलेला आहे. जय्यत अशी तयारी या सभेसाठी करण्यात आलेली आहे. जनसन्मान यात्रेची ही पहिलीच सभा Mumbai मध्ये पार पडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण बघतोय की ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर इथे या सभेमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांसाठी बसण्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. अजित पवार गटामध्ये आज बाबा सिद्दीकी यांचे जे पुत्र आहे झिशान सिद्दीकी जे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत त्यांचा पक्षप्रवेश आज होणार का हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण की थेट अजित पवार यांच्या पक्षाच्या मंचावरती झिशान सिद्दीकी यांचा फोटो लावण्यात आलेला आहे, म्हणून कुठेतरी आता त्यांचा पक्षप्रवेशच आज या मंचावरती होणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन प्रकाशसह सीमा आडे, zee 24 taas, Mumbai.